नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव, उन्हाळी कांद्याचा बाजारभाव. सिन्नर नायगाव बाजार समिती अंदाजे आवक सातशे चौदा, कमीत कमी दर शंभर, जास्तीत जास्त दर तेराशे तीस, सरासरी नऊशे पन्नास रुपये. कळवण तीनशे एक ते सतराशे, सरासरी नऊशे एक रुपयापर्यंत प्रति क्विंटलला आजचा कांदा बाजारभाव कळवण बाजार समितीत मिळालेला आहे. संगमनेर दोनशे ते सोळाशे अकरा, सरासरी नऊशे पाच रुपयापर्यंत कांदा बाजारभाव मिळालेला आहे. चांदवड चारशे एकवीस ते चौदाशे, सरासरी एक हजार वीस रुपयापर्यंत कांदा बाजारभाव मिळालेला आहे. मनमाड दोनशे अकरा ते बाराशे एक, सरासरी एक हजार पन्नास रुपयापर्यंत कांदा बाजारभाव मनमाड बाजार समितीत प्रति क्विंटलला मिळालेला आहे. सटाणा दोनशे ते चौदाशे साठ, सरासरी आठशे पासष्ट रुपयापर्यंत प्रति क्विंटलला कांदा बाजारभाव मिळालेला आहे. कोपरगाव पाचशे ते तेराशे चार, सरासरी नऊशे रुपयापर्यंत कांदा बाजारभाव कोपरगाव बाजार समितीत मिळालेला आहे. कोपरगाव चारशे ते अकराशे सोळा, सरासरी आठशे पंच्याहत्तर रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याच्या बाजारभावाला बाजारभाव कोपरगाव बाजार समितीत मिळालेला आहे. पिंपळगाव बसवंत चारशे ते दोन हजार, सरासरी अकराशे पन्नास रुपयापर्यंत प्रति क्विंटलला कांदा बाजारभाव मिळालेला आहे. असे होते महाराष्ट्रातील या बाजार समितीतील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपल्या सर्व शेतकरी बांधवांनाही दररोजचे कांदा बाजारभावाचे अपडेट शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलवरती मिळतील.